नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण संख्या विशेषण व संख्या विशेषणाचा पहिला उपप्रकार अभ्यासला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे चार उपप्रकार अभ्यासणार आहोत. त्यातला पहिला आहे क्रमवाचक विशेषण. क्रमवाचक विशेषण म्हणजे काय? जेव्हा संख्येचा क्रम सांगितला जातो तेव्हा त्याला क्रमवाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ सातवे घर, चौथा वर्ग, आठवी इयत्ता. यामध्ये सातवे, चौथा आणि आठवी हे क्रमवाचक विशेषण आहे. कारण आता बघा, आपण इथे जर म्हटलं की मी इयत्ता आठ शिकते, हे वाक्य चुकीचं ठरतं. पण इथे वाक्य जर या पद्धतीने वापरलं, मी इयत्ता आठवीत शिकत आहे, तर इथे आपण आठवी हा एक क्रम लावलेला आहे संख्येचा, म्हणून क्रमवाचकामध्ये आठवी हा शब्द मेन्शन होतो. पुढचा प्रकार आहे आवृत्तीवाचक विशेषण. आवृत्तीवाचक विशेषण म्हणजे काय? संख्येची आवृत्ती किती वेळा झालेली आहे हे जे विशेषण दर्शविते त्यास आवृत्तीवाचक विशेषण असे म्हणतात. सोप्या भाषेत म्हटलं तर आवृत्तीवाचक म्हणजे एकापेक्षा जास्त वेळा. उदाहरणार्थ त्रिवार मुजरा, नऊवारी साडी, द्विगुणित आनंद यामध्ये त्रिवार, नऊवारी आणि द्विगुणित हे आवृत्तीवाचक विशेषण आहे. असे अजून काही उदाहरणं म्हटलात तर दुप्पट आनंद, पाचवारी साडी, सहावारी साडी, चौपट आनंद यासारखी उदाहरणं आवृत्तीवाचकामध्ये येतात. पुढे आहे चौथा पृथकत्ववाचक विशेषण. ज्या संख्येचा वेगवेगळा बोध करून दिला जातो त्यास पृथकत्ववाचक विशेषण असे म्हणतात. थोडक्यात लक्षात ठेवायचं झालं तर पृथकत्ववाचक म्हणजे संख्येची जोडी करणे. उदाहरणार्थ एक एक ओळ, दोन दोन गट, तीन तीन मुले. समजा आपण म्हटलं की मला पाच पाच मुलांचा गट करून हवा, इथे पाच पाच हे पृथकत्ववाचक झाले. मला दहा दहा रुपये हवेत, दहा दहा हे पृथकत्ववाचक झाले. पुढे पाचवा आहे अनिश्चितवाचक विशेषण. नेमक्या संख्येचा बोध होत नसतो त्यास अनिश्चितवाचक विशेषण असे म्हणतात. आता इथे अनिश्चितवाचक म्हणजे काय? संख्या निश्चित नसणे. जर मला एखादी संख्या पक्की माहीत नसेल त्यावेळेला मी शाब्दिकरित्या तिथे तुम्हाला एक संख्येचा अंदाज देणार. उदाहरणार्थ समजा मी म्हटलं की खाली जा आणि स्टेशनजवळ असलेली किती लोकं आहेत प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवरती ते येऊन सांगा.
तर तुम्ही सांगू शकता का की प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवरती पर्टिक्युलर एवढी लोकं उभी आहेत? नाही. तर त्यावेळेला आपल्याला तिथे एक अंदाज बांधला जातो की भरपूर लोकं आहेत, खूप लोकं आहेत, कमी लोकं आहेत, पुष्कळ लोकं आहेत, जास्त लोकं आहेत. इथे भरपूर, कमी, पुष्कळ, जास्त या शब्दाने आपण इनडायरेक्टली एक संख्या मेन्शन करतो, त्याला आपण अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतो. उदाहरणार्थ बरीच घरे, पुष्कळ माणसे, थोडे पक्षी. इथे बरीच, पुष्कळ, थोडे याला अनिश्चितवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला संख्या विशेषणाचे हे पाच उपप्रकार महत्त्वाचे आहेत. तर हे पाच उपप्रकार कसे लक्षात ठेवता येईल ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. गणनावाचक म्हणजे लक्षात ठेवायचं अनुक्रमणिका म्हणजे सिरियल नंबर एक दोन तीन चार पाच सहा. क्रमवाचक म्हणजे पहिले, दुसरे, तिसरे, सातवे, आठवे, दहावे. इंग्लिशमध्ये जर लक्षात ठेवायचं झालं तर फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ या पद्धतीने याला आपण क्रमवाचक म्हणणार. आवृत्तीवाचक म्हणजे त्रिवार मुजरा, नऊवारी साडी, पाचवार, सहावार, दुप्पट, तिप्पट, द्विगुणित हे सगळे शब्द आवृत्तीवाचकामध्ये येतात. पृथकत्ववाचक म्हणजे कसं लक्षात ठेवणार? एक एक, दोन दोन, तीन तीन, दहा दहा, पन्नास पन्नास, शंभर शंभर हे सगळे पृथकत्ववाचकामध्ये येणार. अनिश्चित वाचक म्हणजे खूप, पुष्कळ, भरपूर, कमी, जास्त हे सगळे अनिश्चित वाचकामध्ये येणार. तुम्हाला या पद्धतीने ह्या डायग्राममध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला कंसामध्ये लिहून दिलेलं आहे तसं हे पाठ केलं तर तुम्हाला परीक्षेला उत्तर लिहिताना सोपं जाऊ शकतं. आता छप्पन्न मोती, पाचवी खेप, थोडी विश्रांती, एक एक मुलगा या चारपैकी कोणते उदाहरण पृथकत्व वाचकाचे आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता हा भाग समजला असेल तर तुम्ही नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.